आहे तो म्हणजे भारत आणि पाकिस्तान अ, युद्ध होणार आहे. दररोज युद्धाचा अभ्यास केला जातोय, अ, वेगवेगळी क्षेपणास्त्र जे आहेत त्याची चाचणी केली जाते.
मला आपल्या प्रधानमंत्र्यांच्या सध्याचा जो वावर आहे, आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी, ज्या देशात युद्धाची तयारी असते तो प्रधानमंत्री राजधानीतून बाहेर टंगळ मंगळ करायला फिरत नाही. बरं, आता काश्मीरात एवढ्या मोठं हत्याकांड झालं, आमचे प्रधानमंत्री बिहारला प्रचाराला गेले, इतकं मोठं हत्याकांड झालं, पाकिस्तानला धडा शिकवू वगैरे बोलले, परवा मुंबईत आले, नऊ तास नट नट्यांबरोबर राहिले, Bollywood film star, film actress, नऊ तास देशाचे प्रधानमंत्री, युद्धाची देशात हत्या चालू आहे आणि नऊ तास प्रधानमंत्री आमचे. त्यानंतर काल तुम्ही बघा व्हिडिओ आले, सन्माननीय गौतमभाई अदानी यांचा एका बंदराच्या उद्घाटनाला गेले, त्यांना मिठ्या मिठ्या मारल्या. आणखीन एका कार्यक्रमामध्ये आंध्राचे नेते डेप्युटी सीएम पवन कल्याण यांच्याबरोबर हास्य विनोद करतायत. म्हणजे त्यांचा एकंदरीतच प्रधानमंत्र्यांकडे पाहता, त्यांचा चेहरा पाहता, त्यांचं एकंदरीत ज्या देशाला पाकिस्तान सारखा किंवा चीन सारखा एक दुश्मन शेजारी लाभलेला आहे, तिथे युद्ध सराव ऐन वेळेस होत नाही, हा सुरूच असतो, ही प्रोसेस आहे. मी त्याच्यावर टीका, तो डिफेन्सचा विषय. पण प्रधानमंत्री किंवा एकंदरीत सरकारचं वर्तन पाहता त्यांच्या चेहऱ्यावरती मला ते युद्धाला सामोरं जात आहेत असं वाटत नाही. फक्त मीडियामध्ये बातम्या येत आहेत. युद्धाची भाषा कोणी केली? युद्धाची भाषा प्रधानमंत्र्यांनी केली. तुम्ही जे म्हणताय विरोधी पक्षांना धडा शिकवा, धडा शिकवायला पाहिजे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये जी चर्चा झाली का त्याच्या आधी घरात घुसून मारण्याची भाषा कोणी केली आहे? राजनाथ सिंगनी केली. राजनाथ सिंग हे भाजपचे साधे कार्यकर्ते आहेत काय देशाचे संरक्षण मंत्री आहेत? घरात घुसून मारू. काल देशाचे गृहमंत्री अमित शाह काय म्हटले? चुन चुन कर मारेंगे आपल्या दुश्मनाला. खरं म्हणजे या सगळ्याला जबाबदारच अमित शाह आहे, गृहमंत्री. जे हत्याकांड घडलंय काश्मीर मधल्या प्रत्येक हत्याकांडाला गेल्या दहा वर्षातला फक्त देशाचे गृहमंत्री अमित शाह जबाबदार आहेत. तरी सुद्धा त्या व्यक्तीला प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या पदावर का ठेवला हे रहस्य.
का ठेवलं? सत्तावीस
तुम्ही विरोधी पक्ष नेते तरी पण तुम्ही पण विरोधात आहात ना?
मी मागतोय ना, आम्ही मागतोय ना, मी माझी भूमिका मांडतोय, आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय, सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा मांडली.
मग तुम्ही एक बाकीचे बाकीचे कुठं आक्रमक होत?
आम्ही गांडू नाही, हा देश महत्वाचा. या देशावर जर नुसते बोलघोडे राज्य करणार असतील, चुन चुनके मारेंगे, घर में घुसकर मारेंगे, ये करेंगे, आणि तुमचे प्रधानमंत्री आठ आठ तास नटनट्यांमध्ये राहतायत, ऐक नाही काय दुःख चेहऱ्यावर. सत्तावीस जणांच्या कार्यक्रमात नटनट्यांमध्ये, नंतर गौतम अदानी बरोबर चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी पवन कल्याण बरोबर हास्य विनोदामध्ये अडकलेले. काय दुखवटा, राष्ट्रीय शोक, सामान्य माणसाच्या जीवाला काय किंमत आहे की नाही? ते सुद्धा अशा प्रकारे हत्याकांड झाल्यावर तुमच्या चेहऱ्यावर दुःखाची एक तरी लपेट दिसू द्या. कोणा ती ती चूक आहे आणि ती चूक अमित शहानी मान्य
चूक आहे ती ठरवून, कारण जसं पाठीमागं
केली. मी बोलतोय ना, मला बोलू द्या, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. सर्वपक्षीय बैठकीमध्ये अमित शहानी ती चूक मान्य केल्यावरती त्या चुकीची शिक्षा त्यांना मिळायला नको, मिळायला पाहिजे ना. त्याला जबाबदार कोण आहे? गेल्या दहा वर्षामध्ये जितके जवान, जितके पोलीस, जितके सामान्य नागरिक मारले, त्या सगळ्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री, आणि ते अजूनही पदावरती बसलेले आहेत, राज्य करतायत, सत्ता भोगतायत. या देशाची अवस्था आहे.
विरोधी पक्षाचे अ, पक्षनेते राहुल गांधींनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली. त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय. अ, लोकसभेचं
यासाठी तुम्ही आम्हाला आश्वासन द्या की संसदेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला पूर्ण वेळ याच्यावर चर्चा करता येईल. राहुलजीने तीच मागणी केली. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, उद्या अधिवेशना उद्याच्या अधिवेशनामध्ये हे सरकार आम्हाला काश्मीरवर चर्चाच करू देणार नाही. विरोधी पक्ष काहीतरी एखादा वेगळा विषय काढून सदन बंद पाडणार. म्हणून या सरकारला त्यांच्या चुकांचं समर्थन करणं विरोधी पक्षाने हे या देशाला परवडणार नाही. सरकारच्या मागे उभं राहिलं पाहिजे, पण हे सरकार नाहीये, हे नराधम आहे, हे राज्यकर्ते आहे, हे त्या पद्धतीचे राज्यकर्ते नाहीये जे दहा वर्षापूर्वी होते संवेदनशील, तसे नाही आहेत. त्यामुळे ह्यांना जर कोणी पाठिंबा द्यायच्या गोष्टी करत असेल तर तुम्ही त्यांनी केलेल्या चुकांना पाठिंबा द्या आणि त्यांना कुठल्या चुकांसाठी उत्तेजन द्या, असं माझं स्पष्ट मत.
तुमच्या महाविकास आघाडीमधले शरद पवार
सर, केंद्र सरकारने केंद्र सरकारने जात
असू द्या ना, मी काल त्याच्यावर बोललो ना,
यांनी सुद्धा पाठिंबा दिला.
जात जनगणना कसं चालली?
माझ्या माझ्या मी त्याच्यावरती काल सांगितलेलं आहे, जर त्यांना अमित शहांचा राजीनामा मागायचा नसेल तर मग आर आर पाटलांचा राजीनामा का मागितला घेतला? सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आर आर पाटील गृहमंत्री, त्यांनी हल्ला घडवला होता का? नाही, पाकिस्तानने केलेला हल्ला होता.
शिवराज पाटलांना आपण एका बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात का आपण त्यांचा राजीनामा घेतला? सगळा हल्ल्या दहशतवादी हल्ल्या विलासराव देशमुखांचा राजीनामा का घेतला? एक साधारण ही परंपरा आहे, जबाबदारी घेतली पाहिजे.
सर, केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा पुढे आणला यंदाची.
मतलब सरकार
ते ह्याच्यावरचं लक्ष, युद्धावरचं लक्ष, आम्ही आम्ही युद्धाची मागणी करतोय. जनतेला वाटतं मोदी घुसणार पाकिस्तान स्वतःच, कारण त्यांनी बांगलादेशच्या युद्धात भाग घेतला. लोकांना असं वाटतं की स्वतःच ते नेतृत्व करतील सैन्याचं आणि जातील, कारण छप्पन इंचाची छाती आहे.
सर, थोडं आता राज्यात येऊ.
तुमचे सब तुमचा तुमचा सहकारी पक्ष जो आहे इंडिया अलायन्स मधला, काँग्रेसनं प्रचंड कौतुक केलंय.
हिंदी में सर.
जातीनिहाय जनगणनेची मागणी त्यांनीच केलेली होती.
चांगलं, राहुल गांधीचीच मागणी आहे,
पण शिवसेना म्हणून तुमची भूमिका काय आहे? तुमचा पाठिंबा या मागणीला त्यांनी?
पाठिंबा का नसावा? बर बरं, असं आहे की राहुल गांधींनी जे एक वक्तव्य केलं की जात निहाय जनगणनेची घोषणा करू, हेडलाईन दिली, पण हेडलाईन कधी सुरू करणार ते सांगा, मग आम्ही बोलतो. हा बोलिए, क्या है?
सर, अमित शाह अमित शाह का इस्तीफा मांगा आपने, बीजेपी बीजेपी के और मोदी के चेहरे पर जो है वो नहीं नजर आ रहा है पहलगाम अटैक का, उस पर क्या कहेंगे?
सर, मराठी होते ना, मराठी होते ना आपण.
क्यों आपको ऐसा लगता
देखो भाई कि आप लोग बोल रहे हैं युद्ध हो रहा है, युद्ध कौन कर रहा है? दिखता तो नहीं. जिस देश में युद्ध का माहौल है, आप देखिए ना जेलेंस्की देखिए, उसका चेहरा देखिए, पुतिन का चेहरे पर भी तनाव है ना. लेकिन हमारे प्रधानमंत्री युद्ध की बात पाकिस्तान को सबक सिखाएंगे और चौबीस घंटे में बिहार में चले गए चुनाव प्रचार के लिए. पाकिस्तान बिहार में है क्या? सबक सिखाने की बात आप करते हो. तीसरे दिन मुंबई में आ गए, बॉलीवुड के कार्यक्रम में बैठे, आठ नौ घंटे बॉलीवुड के कार्यक्रम, वो सब स्टार एक्ट्रेस के बीच रहे. फिर उधर गए अडानी के पोर्ट का उद्घाटन करने के लिए, फिर वो पवन कल्याण के साथ मंच पर ठहाके लगा क्या ठहाके लगा रहे थे, जोर जोर से उनको खींच रही है, उनको गले लगा रहे. जनता के मन में आक्रोश है, सत्ताईस लोग मारे गए हमारे, जिसने आपको भी वोट किया होगा, और आप ये सब कर रहे हो तो युद्ध कहाँ है? युद्ध का माहौल दिखना चाहिए कि हम कुछ कर रहे हैं. अब वो प्रैक्टिस चल रही है, चलने को तो हमेशा चलती है. युद्ध का सराव होता है वो हमेशा चलता है, चाहे युद्ध हो या न हो.
है? आप अमित शाह जिम्मेदार है?
तो मैं तो बार बार बोल रहा हूँ, कश्मीर में दस साल में दस साल में जितने भी सुरक्षा दल, हमारे जवान, नागरिक मारे गए, वो जिम्मेदारी किस किसकी है? हमारे सुरक्षा की. चुन चुन कर मारने की बात आप करते हो, हमको ही चुन चुन कर मारा है. देश के गृहमंत्री की जिम्मेदारी, इस्तीफा आपने खुद देना चाहिए, नहीं तो प्रधानमंत्री ने गृहमंत्री का इस्तीफा लेना चाहिए.
क्यों नहीं लेता? लेना चाहिए.
साहेब,
राज्यात
सर, काल
आज आज
लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत.
हिंदी हो गया पूरा.
हा, काल अजित काल अजित पवार असं म्हणाले की मलाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण योग येत नाहीये, मीही एक दिवशी मुख्यमंत्री होईल.
मुख्यमंत्री व्हायचं.
तर योग कसा आहे? मी नेहमी सांगतो, छगन भुजबळ जर शिवसेनेमध्ये असते तर मुख्यमंत्री झाले असते, बरोबर. नारायण राणे अजून काही काळ थांबले असते तर पुन्हा मुख्यमंत्री शिवसेनेतूनच झाले असते. मनोज जोशी झाले ना, पक्षाबरोबर राहिले निष्ठेने, भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेले जे मित्र, एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार नाही आणि अजित पवार सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाही. जर हे दोन्ही पक्ष भाजपात विलीन झाले तर ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून मुख्यमंत्री कदाचित भविष्यात होतील, हे त्यांना स्वतः अमित शहाने सांगितलेलं आहे. मी लिहिलंय सामना. एकनाथ शिंदे यापुढे कधीच मुख्यमंत्री होणार नाही जोपर्यंत त्यांचा वेगळा पक्ष आहे, वेगळा गट आहे. जर त्यांचा पक्ष भाजपात विलीन झाला तर भविष्यामध्ये भाजपचा एक चेहरा, जसं सिद्धरामय्या झाले, अमुक झाले, इतर पक्षात विलीन होईल, त्यांना त्यासाठी भाजपात विलीन व्हावं लागेल. हे माझं आकलन आहे.
तर याला जोडून गणेश नाईक म्हणतात मला शिवसेना देण्यासाठी ते पर्याय ऑप्शन असतात.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीने आज सगळ्या माजी मुख्यमंत्र्यांना बोलवलं आहे अं, याच्यासाठी सत्कारासाठी. तर उद्धव ठाकरे सत्काराला जाणार आहेत.
कशाला?
राष्ट्रवादीने सगळे माजी मुख्यमंत्री बोलवले
आज ती माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार आहे राष्ट्रवादीच्या हस्ते.
कोणती? शरद पवार साहेबांनी बोलवलं का?
राष्ट्रवादीच्या.
हे कोण म्हणजे अमित शहाचा पक्ष आहे तोच ना दुसरा एक. अमित शाह महाराष्ट्रात तीन पक्ष चालवतो, एक भारतीय जनता पक्ष, दुसरा शिंदेचा जो पक्ष आहे तो अमित शहाचा पक्ष आहे, आणि अजित पवारांचा जो पक्ष आहे तोही अमित शहाचा पक्ष. अमित शहाच्या पक्षाकडून जो महाराष्ट्राचा शत्रू आहे त्याच्याकडनं जर कोणी सत्कार घेत असतील तर ते महाराष्ट्राची बेईमानी. ज्या अमित शहाने म्हणतो आम्ही जाणार नाही,
शरद पवारांची जाण्याची शक्यता आहे. ते आज सकाळपर्यंत पुण्यामध्ये होते, पण अचानक आज सकाळी ते मुंबईला गेले काही वेळापूर्वी आणि ते सहभागी होतील असं चित्र.
बघा कसं आहे की त्यांच्या भूमिका
आणि एकूण त्यांचं असं म्हणणं आहे किंवा आयोजकांचं सुद्धा असं म्हणणं आहे की हा सामाजिक कृतज्ञतेचा कार्यक्रम आहे, त्याला पक्षीय लेबल लावून बघू नका.
अजिबात नाही, मी तसं मानत नाही. सामाजिक कृतज्ञता वगैरे काही नाही. महाराष्ट्राच्या गद्दारीचा विषय, ज्यांनी महाराष्ट्राशी बेमानी तुमचं सरकार पाहिलं.